थकवा, केस गळती, वजन न घटणं हे सगळं आयर्न कमी असल्याचे संकेत असू शकतात. पण काळजी नको, हे पाच सायंटिफिक उपाय करून बघा, नक्की फरक दिसेल. Number 1, iron plus vitamin C म्हणजेच परफेक्ट कॉम्बिनेशन. फक्त आयर्न घेतल्याने ते शरीरामध्ये शोषलं जात नाही. व्हिटॅमिन सी त्याचं ऍब्झॉर्बेशन 3 पट वाढवतं. म्हणून जेवणामध्ये लिंबू, संत्री, आवळा, किवी या फळांचा समावेश नक्की करा. नंबर 2, आयर्न रिच फूडवर फोकस करा. शरीराला नैसर्गिक आयर्न हवं असतं. जर तुम्ही व्हेजिटेरियन कॅटेगरीमध्ये असाल तर पालक, मेथी, हरभरा, राजमा, बीट, सर्व प्रकारच्या डाळी, खजूर, तीळ यांचा समावेश करा. आणि जर तुम्ही नॉनव्हेज घेत असाल तर फिश आणि चिकन हे सर्वोत्तम सोर्सेस आहेत. नंबर 3, जेवणानंतर लगेच चहा आणि कॉफी घेऊ नका. चहामधले टॅनिन्स आणि पॉलिफेनॉल हे आयर्नचं ऍब्झॉर्बेशन थांबवतात. म्हणून जेवणानंतर किमान 1 तास तरी चहा आणि कॉफी घेऊ नका. नंबर 4, गट हेल्थ सुधारा. खराब पचन म्हणजे आयर्नचं शोषण कमी. म्हणून जेवणामध्ये दही, ताक, साजूक तूप किंवा प्रोबायोटिक्स घ्या. Number 5, cooking techniques matter. Cast आयर्नच्या पॅनमध्ये म्हणजेच लोखंडी कढईमध्ये स्वयंपाक केल्याने थोडं आयर्न अन्नात मिसळतं. म्हणूनच हे 5 उपाय नक्की फॉलो करा आणि नैसर्गिक पद्धतीने तुमचं आयर्न वाढवा. कमेंट करा फिक्स माय आयर्न आणि अशीच उपयोगी माहिती पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका.